नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. प्रधानमंत्री जनधन योजनेची ग्रामीण भागात परवड, बँक व्यवस्थापनाने उदासीनता झटकण्याची गरज. सांगवी भागातील नागरिक BSUP आणि JNNRM अंतर्गत योजनेपासून वंचित. नांदेडच्या गणेश मंडळाकडून सामाजिक जाणीवेचे दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भाषण ऐकले नांदेडमधील विद्यार्थी आणि शिक्षकांनी. आता बातमीपत्र विस्ताराने. देशाच्या आर्थिक विकासात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या प्रधानमंत्री जनधन योजनेला शहरबहुल भागातच चांगला प्रतिसाद मिळत असला तरी ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू नागरिकांपासून ही योजना दूरच राहिली आहे. बँक व्यवस्थापनाचे त्याकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील प्रत्येक कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी पंतप्रधान योजना सुरू केलेली आहे. परंतु बँक व्यवस्थापनाच्या उदासीन कारभारामुळे या योजनेचा बोजवारा उडण्याची शक्यता आहे. कारण बँकेमध्ये पुरेसा कर्मचारी वर्ग उपलब्ध नाही. एवढेच नाही तर उपस्थित कर्मचाऱ्यांना त्यांचे दैनंदिन काम करणे जिथे जिकिरीचे जाते तिथे झिरो बजेट बॅलन्सचे खाते उघडण्यासाठी त्यांची कुठे उत्सुकता दिसत नाही. परंतु लीड बँकेचे मॅनेजर BU Waghmare यांनी मात्र शासनाची ही योजना पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा केला आहे.
प्रधानमंत्री महोदयांनी जी PM Jan Dhan योजना राबवण्याचे जे कार्य हातात घेतलं आहे ते बँका पुरेपूर त्यांना सहयोग करत आहेत. ते आमची जे नेमणूक केलेली आहे BC CSP त्यांची पुरेपूर आम्ही त्यांचा उपयोग करून तळागाळातल्या लोकांपर्यंत, गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत आम्ही ही योजना पोहोचवत आहोत.
खातेदारांच्या सुविधेसाठी कस्टमर सर्व्हिस प्रोव्हायडर नावाची एक यंत्रणा बँकेबाहेर उभी करण्यात आलेली आहे. या यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांना डोअर टू डोअर सुविधा पुरवण्याचे आव्हान असून बरेचसे कर्मचारी आपल्या कर्तव्यावर हजर राहत नाहीत. त्यामुळे ही महत्त्वाकांक्षी अशी जनधन योजना सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचेल का हा प्रश्न निर्माण झाला आहे.
भारतीय स्टेट बँक नवा मोंढा शाखा यांच्याजवळ माझं कस्टमर सर्व्हिस पॉईंट आहे, ज्याला की शॉर्टमध्ये CSP point म्हणतात. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या जनधन योजनेचा शुभारंभ आम्ही 28 ऑगस्टपासून केलेला आहे. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही बेसिक त्यांची चाचणी करून आम्ही तो सर्वे करत आहोत. सर्व आम्ही माहिती वगैरे सर्व त्यांना पुरवण्याचं काम आम्ही इथे करत आहोत. बँकेचा जास्तीत जास्त लोड कमी आम्ही केलेला आहे आणि सर्व नागरिकांना आम्ही वेळेचं बंधन न पाळता चांगल्या चांगल्या तऱ्हेने आम्ही सर्व्हिस त्यांना देत आहोत.
माहीत नाही आहे की नाही? बँकेत उपलब्ध करून द्यायची आहे. बँक अजून आता आम्ही तुम्हाला का बोलावलं? तुमचा सक्रिय सहभाग.
नांदेड जिल्ह्यातील लीड बँकेने जिल्ह्यामध्ये 35,000 नवीन खाती उघडण्याचा आव आणला आहे, परंतु बहुतांश खाती ही शहरबहुल भागातील आहेत. ग्रामीण भागामध्ये या योजनेचा फारच कमी प्रसार झालेला आहे. सन 2010 साली शासनाने पेन्शनधारकांसाठी अशाच प्रकारची नॅशनल पेन्शन सिस्टीम योजना लागू केली होती, परंतु बँकांनी ही योजना लागू करण्यास अनुत्सुकता दाखवत या योजनेचा बोजवारा उडवला. नांदेड शहरात BSUP आणि JNNRM अंतर्गत अनेक विकास कामे झाली आहेत. शहराला लागून असलेल्या सांगवीसारखा भाग मात्र या योजनांपासून वंचित राहिलेला आहे. सुविधा नसताना महापालिकेचा टॅक्स भरणाऱ्या या नागरिकांनी रोष व्यक्त करत आज महापालिकेवर मोर्चा काढला. शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाल्याचा आव महापालिका नक्कीच आणत आहे, परंतु विकास कामे संपूर्ण शहरात नाही तर शहरातील काही भागातच झाली आहेत. कारण जुना नांदेड आणि मध्य नांदेड वगळता शहराला नव्याने जोडलेल्या अनेक भागात नागरिकांना मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागत आहे. त्यांच्या मागण्या आणि निवेदने तसेच विनंत्यांना महापालिका प्रशासनाकडून केराची टोपली दाखवली जात आहे. सांगवी भागातील नागरिकांची अशीच काहीशी स्थिती आहे. सिद्धार्थनगर येथे नागरिकांना घरकुल तर मिळालेले नाहीच, त्याचबरोबर ड्रेनेज आणि फुटपाथची देखील व्यवस्था नाहीये. आज या नागरिकांनी महापालिकेवर मोर्चा काढून महापालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करून आपला रोष व्यक्त केला.
दिवे नाहीत रात्रीचे, खंबे नाहीत आणि रस्ता व्यवस्थित नाही, ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही, त्यानंतर नळाला पाणी व्यवस्थित येत नाही. नळाला पाणी आम्हाला 3 वाजता सुटतो, ते पी अर्धा तास पाणी सुटते. आज जे घरकुलचे काम आहे, दारिद्र्यरेषेच्या खाली जे योजना आहे त्या घरकुलचे कामं पूर्ण रेंगाळलेले आहेत. आज मनपा आयुक्तांनी अर्ज स्वीकारून घेतले, पण त्याची अर्जाची यादी सुद्धा आणखीन डिक्लेअर केलेली नाही घरकुलाची.
नुसते आश्वासने देऊन चालणार नाहीत सर. आम्ही याच्यापूर्वी 2-3 वेळा इथं आलेला आहो नगरपालिकेला, पण आम्हाला नुसते आश्वासने दिले, आम्हाला जायला सुद्धा मध्ये रोड नाही आहे सर. त्यामुळे साहेबांनी आमची विनंती मान्य करून आम्हाला रोड देण्याची कृपा करावी.
नांदेड शहराला BSUP आणि JNNRU अंतर्गत अनेक योजना आलेल्या आहेत, परंतु योजनांचा लाभ शहरातील मोजक्या भागाला आणि ठेकेदारांना त्याचबरोबर अधिकाऱ्यांना झालेला आहे. सांगवीसारख्या भागातील नागरिक मात्र मोठ्या प्रमाणात कर भरून मूलभूत सुविधेअभावी हवालदिल झाले आहेत, म्हणून त्यांना असा मोर्चाचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शिक्षक दिनानिमित्त असलेले विशेष भाषण आज संपूर्ण देशभरातील विद्यार्थी आणि नागरिकांनी ऐकले. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना या भाषणाचा लाभ मिळावा यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिक्षक दिनानिमित्त संपूर्ण देशाला उद्देशून भाषण केले. देशाच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये देशाचे भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पंतप्रधानांनी भाषण केल्याचा हा पहिलाच अनुभव आहे. 2 दिवसांपूर्वी पंतप्रधान मोदी यांनी देशाच्या शिक्षण विभागाला आपले भाषण देशातील संपूर्ण विद्यार्थ्यांना ऐकवण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षण विभागाने समस्त शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना आज त्यासाठीचे नियोजन करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार जिल्ह्यातील समस्त शाळांनी आज दुपारी ठीक 3 वाजता पंतप्रधानांच्या भाषणासाठी दूरचित्रवाणी आकाशवाणी संच सुरू करून विद्यार्थ्यांना हे भाषण ऐकवले.
माननीय शिक्षणाधिकारी साहेबांचे आदेश आमच्या हातात पडल्यानंतर आम्ही सकाळपासून पूर्वनियोजन करून मुलांना पंतप्रधानांचा संदेश पोहोचण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि आता व्यवस्थितरित्या विद्यार्थी कार्यक्रम बघत आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही आणि मुलं उत्साहाने कार्यक्रम पाहत आहे.
शिक्षकांचं महत्त्व समजल्याशिवाय समाजामध्ये परिवर्तन होणं शक्य नाही हा मोदीचा संदेश देशातील समस्त विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी होता. याबाबतची उत्सुकता सर्वांनाच होती. नांदेड शहरात देखील अनेक शाळांनी शासनाचा आदेश शिरसंवाद्य मानून पंतप्रधानांचे भाषण शाळेतील दूरदर्शन संचावर सुरू केले. ज्या शाळांना ही व्यवस्था करणे शक्य नव्हते त्यांनी इतर शाळांमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थी नेले. काही मुख्याध्यापकांनी तर आपल्या राहत्या घरी नेऊन पंतप्रधानांचे भाषण ऐकवले. आता पाहूया नांदेडमधील गणेश दर्शन. कालिका टेकडी भागातील बालगोपाल गणेश मंडळ आणि जुना मोंढा भागातील बाल गणेश मंडळाने आकर्षक देखावे सादर करून मनोरंजनासोबतच सामाजिक जनजागृतीचा देखील वसा हाती घेतलेला आहे.
मंगल मूरत मोरया, छोटा सा एक कर दो काम.
मंगल मूरत मोरिया, छोटा सा एक कर दो काम.
सिद्धि विनायक तेरा नाम, सिद्ध हमारा कर दो काम.
सिद्धि विनायक तेरा नाम, सिद्ध हमारा कर दो काम.
सध्या जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात गणेश उत्सवाची धूम सुरू आहे. गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या गणेशासाठी तन मन आणि धन ओतून नयनरम्य अशी रोषणाई तर केलीच आहे, त्याशिवाय गणेश भक्ताच्या अथक अशा परिश्रमाचा आणि कलाकुसराचा नमुना म्हणून सामाजिक संदेश देणारे वेगवेगळे देखावे देखील तयार केलेले आहेत. नांदेड शहरातील कालिका टेकडी भागात श्री बालगोपाल गणेश मंडळाने अशाच प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. गणेश मूर्तीसोबतच उत्कृष्ट असा देखावा तयार केला असून यातून इको फ्रेंडली असा संदेश दिलेला आहे. त्यातून पावसाअभावी शेतकऱ्याचे होणारे हाल दाखवले आहेत.
अपनी गाड़ी.
कोई न पूछे दशा हमारी, दर दर के हम बने भिखारी.
कोई न पूछे दशा हमारी, दर दर के हम बने भिखारी.
ह्या पर्यावरणास संतुलित असणारा, पर्यावरणास समतोल राखणारा हे मंडळ आम्ही त्याचा प्रयत्न करत आहात. ही जी मूर्ती आहे आणि डेकोरेशन आहे आमचं, हा जो देखावा आहे, हा देखावा आणि ही मूर्ती ही POP मध्ये नसून ही लाल मातीत तयार करण्यात आली आहे. हे इको फ्रेंडली गणेश मंडळ असून आज हानी होणार नाही याचा आम्ही विशेष करून दक्षता घेतोय.
त्याचबरोबर श्री बाल गणेश मंडळ जुना मोंढा येथे देखील विठ्ठल मंदिरात शिवरायांचे गुरु संत तुकोबा यांचे कीर्तन ऐकताना त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी आलेल्या मुघलांपासून बचाव करणारा देखावा सादर केलेला आहे. जो देखावा पाहून पाहणाऱ्यांना शिवरायांच्या 16व्या शतकात गेल्याचा भास नक्कीच होणार आहे. विविध सामाजिक संदेश देणारे उपक्रम आणि कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे गणेश उत्सव हा केवळ भक्तांचा उत्सव नाही, तर सामाजिक परिवर्तन करणाऱ्या समाजकारण्यांचा देखील उत्सव आहे असेच म्हणावे लागेल. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. प्रधानमंत्री जनधन योजनेची ग्रामीण भागात परवड, बँक व्यवस्थापनाने उदासीनता झटकण्याची गरज. सांगवी भागातील नागरिक BSUP आणि JNNRM अंतर्गत योजनेपासून वंचित. नांदेडच्या गणेश मंडळाकडून सामाजिक जाणीवेचे दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भाषण ऐकले नांदेडमधील विद्यार्थी आणि शिक्षकांनी.